सध्या आपण पाहतोय मुसळधार पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये पडतोय आणि त्याचबरोबर दौंड तालुक्यात पावसानं हाहाकार माजवलाय. पुणे सोलापूर महामार्गावर कार वाहून गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सध्या आपण पाहतोय दौंडमधली ही दृश्य, जिथं दौंड तालुक्यात पावसाचा हाहाकार माजलेला आहे. दौंड तालुक्यातील ही बातमी, पुणे सोलापूर महामार्गावर कार वाहून गेलेली आहे. सध्या आपण पाहतोय राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय आणि याच मुसळधार पावसामुळे रस्त्यांवर पाणी पाणी साचलेलं आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचं ही चित्र पाहायला मिळतंय. ही दौंड तालुक्यातली दृश्य जिथं पावसाचा जोर वाढलेला आहे. तर या पावसाच्या पाण्यात कार वाहून गेली आहे. गुडघाभर पाण्यात इथले नागरिक चालताना दिसतात. आपण पाहतोय दौंड तालुक्यात पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळतो आणि त्याचबरोबर आपण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. मात्र मुसळधार पावसात आता ही पूर परिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळतेय. त्याचबरोबर अनेक ठिकाणी याच पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दौंड तालुक्यात पावसाचा हाहाकार, पुणे सोलापूर महामार्गावर कार वाहून गेली आहे. गेल्या 4 दिवसांपासून दौंड तालुक्यात पावसाचा जोर सुरू असल्यानं पुणे सोलापूर महामार्गावरील स्वामी चिंचोली या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर. नवनाथ, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या ठिकाणी ढग फुटी सदृश्य पाऊस काल कोसळलेला आहे. गेली 4 दिवसापासून पावसाने हाहाकार माजवलेला आहे. यामुळे दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं होतं आणि पुणे सोलापूर महामार्गावरील एक इनोव्हा देखील या पाण्यामध्ये वाहून गेल्याची बातमी समोर आली.
जी
खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्याने या पुणे सोलापूर महामार्गावरील वाहतूक देखील ठप्प झालेली होती. आता वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्याचं काम जे आहे ते यंत्रणेच्या माध्यमातून सुरू आहे.
जी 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 नवनाथ, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.
प्रज्ञा.